सरकारी
नाव नाही माहिती आम्हाला, पण त्यांनी घेतले पैसे.
कोण आहे त्याचं?
दो- दीड दीड हजार, दोन दोन हजार रुपये.
आम्हाला सांगा ना तुम्ही कोण आहे तर.
मी तुम्हाला नेरीला सा-
मी त्यांना ते सांगितलं भाऊ.
नमस्कार, Jalgaon Garjana live YouTube channel आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. जामनेर तालुक्यातील पहुर ग्रामीण रुग्णालयात मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी भेट दिली असता चक्क धक्कादायक प्रकरण समोर आलं. रुग्णांच्या नातेवाईकांनी पंधराशे रुपये घेतल्याची तक्रार मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्याकडे केली. या प्रकरणाची मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी त्वरित दखल घेतल्याचे पाहायला मिळाले. या संदर्भात अधिक माहिती अशी की जामनेर तालुक्यातील पहुर येथील ग्रामीण रुग्णालयात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ह्या शिबिरात एकोणसत्तर शस्त्रक्रिया करण्यात आल्या असल्याचे सांगण्यात आले. डॉक्टर अशोक बेलखोडे यांच्या टीमकडून कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यावेळी त्यांना वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयश्री पाटील, डॉक्टर राहुल निकम व कर्मचाऱ्यांनी मदत केली असल्याचे सांगण्यात आले. मंत्री माननीय नामदार श्री गिरीशभाऊ महाजन यांनी पहुर ग्रामीण रुग्णालयातील शिबिराला भेट दिली. दरम्यान चक्क धक्कादायक प्रकरण समोर आलं. रुग्णांच्या नातेवाईकांनी पंधराशे रुपये घेतल्याची तक्रार मंत्री माननीय नामदार श्री गिरीशभाऊ महाजन यांच्याकडे केली असून पहुर येथे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिराला येण्याच्या अगोदरच नेरी येथे आमच्याकडून पंधराशे रुपये घेतले असल्याचे सांगितले. तसेच पहुर येथील डॉक्टरांनी आमच्याकडून पैसे घेतले नाहीत असेही सांगितले. या सर्व प्रकरणाची मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी उपस्थित असलेले डॉक्टर राहुल निकम यांना विचारपूस केली. डॉक्टर राहुल निकम यांनी सांगितले की आम्ही पैसे घेतले नाहीत. यावेळी रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकांना मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी सांगितले की कुणालाही पैसे देऊ नका. तसेच मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी सर्व रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकांची विचारपूस केली. ज्यांच्याकडून पैसे घेण्यात आले आहेत त्यांचे नावे सेंट्रल रेल्वे बोर्ड सदस्य रामेश्वर पाटील व उपसरपंच राजू जाधव यांना लिहिण्याचे सांगितले. या प्रकरणाची मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी त्वरित दखल घेतल्याचे पाहायला मिळाले. मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्याकडे रुग्णांच्या नातेवाईकांनी केलेल्या तक्रारीचा व्हिडिओ पहा. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती प्रदीप लोढा, पंचायत समिती माजी सभापती बाबुराव घोंगडे, जिल्हा परिषद माजी सदस्य राजधर पांढरे, लोकनियुक्त सरपंच अब्बू तडवी, सरपंचपती शंकर जाधव, गोकुळ कुमावत, योगेश भडांगे, पत्रकार मनोज जोशी, राहुल ढेंगाळे, चेतन रोकडे, शेख सलीम शेख गनी, किरण जाधव यांच्यासह आदी उपस्थित होते.
काहीच माहित नाही सर मला याच्याबद्दल.
हेच ऑपरेशन करायचे?
नाही नाही
आणि सिजरचे भूल पाडायचे.
नाही सर,
सिजरचे ऑपरेशन करतो ना, ते भूल द्यायचे दोन.
कोणतं ऑपरेशन? हेच
हेच ऑपरेशन करायचं ना, याचं भूल द्यायचे पैसे घेतले यांनी बरं, इथे नाही.
नाही सर, काही नाही, पैसे नाही घेतले.
कुठे घेतले?
हेच ना, काल
लोकल
कुठे घेतले?
आमच्यापासून तिथे नेरीलाच घेऊन घेतले
नेरीच्या हॉस्पिटलला झालं का?
इकडे झालंय सर,
या पेशंटचे या पेशंटचे
सरकारी. हा, त्या पेशंटचे बी घेतले, या पेशंटचे बी
इथे नाही घेतले भाऊ.
बेटा
घेतले, अजून तिकडे एक पेशंट आहे त्यांचे पण घेतले.
नेरीच्या सिव्हिलला ना?
हा,
बरोबर.
आणि
इथं
ते समोर
कशाचे
कोणी पैसे
आल्यावर सांग,
पैसे घेतले?
घेतलेले नाही.
इथला काही संबंध नाही.
पैसे कशाचे घेतले?
इथं नाही घेतले भाऊ. नाही, आम्ही नाही घेतले सर.
कोणी घेतले?
नाही सर, मी इथंच आहे.
अजून कोणी पैसे दिले नाही ना? आम्ही पैसे परत भेटतील तुम्हाला. ते हवा येत नाही.
हॅलो.